आज अकोला शहरातील मदनलाल धिंगरा चौकात दोन प्रमुख राजकीय पक्षांचे निषेध आंदोलन एकाच वेळी पाहायला मिळाले. एकीकडे महाविकास आघाडीने गळ्यात काळी फीत बांधून आणि हातात काळे झेंडे घेऊन जोरदार निषेध व्यक्त केला, तर दुसरीकडे भाजपनेही त्याच ठिकाणी आपले शांततापूर्ण निषेध आंदोलन केले. महाविकास आघाडीने बदलापूर प्रकरणासह राज्यात महिला आणि मुलींवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ हे आंदोलन आयोजित केले होते. त्यांच्या मते राज्य सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारभारामुळे या घटना वाढल्या आहेत आणि त्याचं तीव्र प्रतीक म्हणून त्यांनी हे आंदोलन केले. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी भाजपच्या आंदोलनाला टोला लावत सरकारच्या निषेधासाठी त्यांनी केलेले आंदोलन हास्यास्पद असल्याचे म्हटले. त्यांच्या मते जे लोक स्वतःच या घटनेचे कारण आहेत तेच आता निषेध करत आहेत.
त्यांनी या सरकारचा निषेध केला, देवेंद्रजीचा निषेध केला. देवेंद्रजी विरोधात या जिल्ह्यातली भाजप निषेधार्थ रस्त्यावर उतरली आमच्यासोबत. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या लक्षात आलं की आपला जो गृहमंत्री आहे खरं तर हा कोरड्या विहिरीत जीव द्यायच्या लायकीचा आहे. कारण की आमच्या खेड्यात म्हणतात पाण्यात जीव नाही द्यायचा, कोरड्या विहिरीत तडपू तडपू मरायसाठी. त्यांच्या लक्षात आलं. आज महाराष्ट्र सरकारमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही पहा, कशा पद्धतीनं महाराष्ट्रात अत्याचार होऊ राहिले. बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, अकोल्यामध्ये काजीखेडमध्ये अत्याचार झाला, 6 मुलींवर अत्याचार झाला. आणि हे सरकार एकीकडे तुम्हाला सांगतो, महिलांच्यासाठी जर कोणी रस्त्यावर उतरली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे राजकारण आहे का, आमच्या मुलीवर अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर नाही उतरायचं, घरात बांगड्या भरून बसून राहायचं. मुख्यमंत्र्यांना असं बोलणं शोभते का? मग का मुख्यमंत्र्याच्या 1,500 रुपये तुम्ही महिलाला देऊ राहिले, त्या तुमचं स्वागत करायला महिलांना यायचं 1,500 रुपयासाठी. असा भाऊ या आशिया खंडात कुठंच नसेल की ज्याला स्वतःचं मरण दिसलं मग बहिणीची आठवण आली, पण बहिणीच्या अत्याचारासाठी हा भाऊ कधी रस्त्यावर उतरला नाही. या आमची खरी तर मागणी, त्या आरोप्याला जेवढी जेवढी सजा दिली ते तर कमीच आहे, परंतु अशी घटना महाराष्ट्रात या देशात पुन्हा घडली नाही पाहिजे. अशा लोकांना तात्काळ फाशीची सजा द्यायला पाहिजे.
दुसरीकडे भाजपनेही महिलांवरील अत्याचारांच्या घटनांवर आणि या घटनांवर राजकारण करणाऱ्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलन केले. भाजप खासदार अनुप धोत्रे यांनी महाविकास आघाडीवर टीका करत सांगितले की हे निषेध आंदोलन म्हणजे फक्त राजकीय लाभासाठी केलेली एक खेळी आहे. त्यांच्या मते या प्रकरणाच्या गंभीर घटनांवर राजकारण करण्याऐवजी सर्वांनी एकत्र येऊन समस्येचं निराकरण केलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, अनेक महिलांवर अत्याचार जे पूर्वी व्हायचे ते अत्याचार सध्या कमी झालेले आहेत, परंतु कुठलाही अन्याय हा संख्येने न मोजता महिलेवर होत असलेला अन्याय हा भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार या विषयावर अत्यंत संवेदनशील आहे. आणि आज आमच्या लोकसभेतील काजीखेड गाव असेल, मुंबई येथील बदलापूर असेल, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर असेल, या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. जिथे जिथे महिलांवर अन्याय होत आहे तिथे महिला स्वतःहून पुढे येऊन समाज त्या विषयासाठी अत्यंत संवेदनशील असून या विषयाला, यामधील गुन्हेगारांना आणि या विषयाचं राजकारण करणाऱ्या लोकांना समाज कुठेही माफ करणार नाही. जिथे जिथे महिलांवर अन्याय झालेला आहे आणि जिथे आमच्या लाडल्या बहिणी आहेत, लाडल्या बहिणींचा विकासाचा मुद्दा असेल, त्यांच्या शिक्षणाचा मुद्दा असेल, त्याकरिता सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं समर्थन दाखवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी अकोला जिल्ह्यातील सगळे लोक इथे निषेध मोर्चा म्हणून या मोर्चामध्ये सामील झाले. आमचे जे विरोधक आहेत हे कुठल्याही विषयाचं राजकारण केल्याशिवाय राहत नाही, परंतु पुन्हा मी म्हणेल की कोणत्याही महिलेवर, कोणत्याही मुलीवर अत्याचार जर होत असेल तर त्याकरिता भारतीय जनता पार्टी कायम महिलांच्या पाठीशी राहणार आहे. यामध्ये कुठलाही लपायचा किंवा राजकारण करायचा विषय नाही आहे. या महिलांचा विशेष मी आभार मानेन की असे अनेक घटना ज्या होतात त्यामध्ये महिला पुढे येत नाही, परंतु आजच्या काळामध्ये नव्या युगामध्ये महिला या पुढे येत आहेत. त्यांच्यावर झालेला अत्याचार इतर कोणावर होऊ नये म्हणून त्यांचे परिवारातील सदस्यांचंही हे म्हणणं आहे की आम्ही या विषयाला कुठेतरी एक फाटा दिलेला आहे की हा अत्याचार आमच्यावर जो अन्याय झाला हा अन्याय इतर महिलांवर झाला नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ह्या सगळे पुढे येत आहेत.
या दोन विरोधी आंदोलकांनी अकोला शहरातील राजकीय वातावरण तापवले आहे. एकीकडे महाविकास आघाडीचा संताप आणि दुसरीकडे भाजपची शांततापूर्ण विरोधी भूमिका, यामुळे हा परिसर आंदोलनाचा रंगमंच बनला आहे. आता ही आंदोलने किती प्रभावी ठरतील हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.